पुरंदर नारायणपूर बालाजी परिसरात बेस्ट हॉटेल, जेवणासाठी उत्तम सोय. जेवण कसं वाटलं?
एकदम भारी आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या मित्रांनो अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय नारायणपूरमध्ये आणि मित्रांनो, नारायणपूरमध्ये आल्यानंतर मी आलोय मित्रांनो पुरंदर प्राईड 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 हॉटेलचं नाव जरा थोडंसं अवघड आहे. तर मित्रांनो, या हॉटेलला आलोय, प्युअर व्हेज हॉटेल आहे मित्रांनो. तुम्ही जर नारायणपूरमध्ये आलात तर मित्रांनो, नारायणपूरच्या रोडलाच एका मिनिटाच्या अंतरावरती मित्रांनो हे प्युअर व्हेज हॉटेल आहे. यांचं आता आतमध्ये काय काय स्पेशल स्पेशल डिश कोणत्या कोणत्या आहेत, काय काय आहे, यांची थाळी सिस्टीम जोरात चालते हे असे बोलले मला. आता काय काय आहे तर चला आतमध्ये जाऊन पाहूयात आपण. हॉटेलला क्राऊड पाहू शकता. नारायणपूरमध्ये मित्रांनो प्युअर व्हेज हॉटेल एकदम फेमस आहे. नारायणपूरमध्ये तुम्ही आलात त्या ठिकाणी मित्रांनो आता नक्की विजिट द्या. बेस्ट क्वालिटीचं प्युअर व्हेज हॉटेल. मित्रांनो, कसं काय नजारा, एक नंबर. पुरंदर पुरंदर किल्ला इथं आणि याच्यात थोडंसं पलीकडे आहे नारायणपूर. हो का, नारायणपूरचा हे दिसतंय, झेंडा दिसतोय. आणि त्या शेजारी मित्रांनो नजारे कसं काय आहेत? पुरंदर प्राईड प्युअर व्हेज हॉटेल आहे मित्रांनो. लॉजिंग पण आहे तिथं. ही आहे या हॉटेलची मित्रांनो 150 रुपयावाली व्हेज थाळी. भरपूर मित्रांनो प्रमाणात याची व्हेज थाळी जाते मित्रांनो. याच्यामध्ये पाहू शकतो मी डाळ वाटी, शेवभाजी. हे कोणती भाजी शेट?
पनीर मसाला.
पनीर मसाला, शेवभाजी वगैरे अशा प्रमाणात मित्रांनो 150 रुपयाला ही थाळी आहे.
शेवभाजी.
एकदा तुम्ही नारायणपूरला आल्यानंतर ना ही थाळी पण ट्राय करा. तर मित्रांनो, यांची यांची आहे ही व्हेज थाळी स्पेशल आहे मित्रांनो. याची किंमत आहे फक्त 200 रुपये. यात काय काय आहे शेट?
पनीर बटर मसाला.
पनीर बटर मसाला येतो, ठीक आहे.
Mix veg.
Mix veg.
Dal fry.
डाळ फ्राय.
दोन बटर रोटी.
दोन बटर रोटी.
हा.
पापड.
आणि ताक, श्रीखंड.
ताक, श्रीखंड येतं, दही वाटी येते मित्रांनो, जिरा राईस, लोणचं, कांदा, लिंबू, पापड पण येतं. अशी थाळी आहे मित्रांनो फक्त आणि फक्त 200 रुपयाला. या पण थाळ्या मित्रांनो भरपूर प्रमाणात जातात. यांच्याकडे थाळी सिस्टीम एकदम बेस्ट क्वालिटीची आहे मित्रांनो. पनीर हंडी आणि व्हेज भुना. तर मित्रांनो, या ताई आणि हे सगळे आलते नारायणपूरच्या दर्शनासाठी. ताई, जेवण कसं वाटलं?
एकदम भारी आहे. हॅलो व्ह्युअर्स, आम्ही सगळे मैत्रिणी आज आलो आहोत नारायणपूरला दत्तांचं दर्शन घ्यायला.
बेसिकली मी जैन असल्यामुळे मी जैन थाळीच खाते. आम्ही इथं आलो, सरांना आम्ही रिक्वेस्ट केली की आम्हाला एक जैन थाळी हवी. त्यांनी मला त्वरित ती थाळी आणून दिली आणि इतका छान टेस्ट आहे. जैनचा तर आहेच आहे, पण नॉन जैनचा तर एक नंबर टेस्ट आहे. आम्ही खूप खूप धन्यवाद म्हणतो आणि प्रत्येकाने इथे येऊन एकदा तरी ही टेस्ट चाखावी ही विनम्र विनंती. Thank you.
मित्रांनो, ही पुरंदर स्पेशल भाजी आहे यांची. त्यामध्ये मिक्स व्हेज आली आहे आणि काजू पनीर मिक्स अशा दोन भाज्यांचं कॉम्बिनेशन आहे. मस्तपैकी सजून वगैरे आली मित्रांनो. चला जर आपण आता टेस्ट करूयात. मित्रांनो, पुरंदरला स्पेशल भाजी आपण आली आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त असे क्वालिटीची मित्रांनो सजून आली आहे. तर आपण त्याला टेस्ट कशी आहे ते पाहूयात. चला, दोन प्रकारच्या भाज्या आल्या त्यामध्ये आणि ही आहे मिक्स व्हेज. त्यात मिक्स व्हेज आहे पूर्ण सगळं. मित्रांनो, पनीर, काजू. मित्रांनो, एक नंबर भाजी, एक नंबर. यांच्यामध्ये आली मिक्स व्हेज भाजी आहे. हो. मित्रांनो, पुरंदर स्पेशल भाजी. नारायणपूरला आला दर्शनासाठी, तुम्हाला जेवण करायचं असेल मित्रांनो, या हॉटेलला एकदा नक्की व्हिजिट द्या. ही भाजी ट्राय करा मित्रांनो. आणि थाळी सिस्टीम पण एक नंबर क्वालिटीची आहे मित्रांनो. भरपूर त्यात स्वस्त आणि मस्त अशी त्यांची डिशेस आहेत. त्यानंतर आम्ही घेतला होता जिरा राईस आणि जिरा राईस ट्राय केला आम्ही पुरंदर स्पेशल भाजीसोबत मित्रांनो. एकदम जबरदस्त क्वालिटी आहे प्युअर व्हेजची. प्युअर व्हेज हॉटेल आहे. यांची थाळी सिस्टीम खूपच असे प्रसिद्ध आहे आणि थाळी सिस्टीम जोरात चालते. तुम्ही 150 रुपयावाली थाळी ट्राय करू शकता, भरपूर येते क्वांटिटी त्यात पण. आणि 200 रुपयावाली स्पेशल थाळी. तर एकदा नक्की एकदा तुम्ही नारायणपूर बालाजी पुरंदर परिसरात आलात तर पुणे पुरंदर प्राईड या हॉटेलला नक्की विजिट द्या. पाहू शकता तुम्ही, भाजी पूर्ण संपवलेली आहे आम्ही राईससोबत, राईस पण पूर्ण संपवलेला आहे. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. पोट फुल झालेलं आहे. एकदा तुम्ही पण इथे या, आनंद घ्या. यांच्याकडे रूम पण अवेलेबल आहेत. तुम्ही जर नारायणपूरमध्ये आलात तर तुम्हाला इथे डबल बेडची रूम भेटून जाईल. डबल बेड आहे मस्त मित्रांनो. फॅमिलीला घेऊन आलात तर तुम्ही राहायची पण सोय या ठिकाणी आहे. तिकडे वॉशरूम वगैरे आहेत.
ही नॉन AC room आहे आणि आहे मित्रांनो यांच्याकडे सिंगल बेडची रूम. AC room आहे फुल. इकडे याला बाल्कनी पण आहे आणि इथून दिसतंय हा निसर्ग, निसर्गाचं सौंदर्य मित्रांनो पाहू शकता तुम्ही. इकडे आहे पुरंदर किल्ला आणि इकडे आहे नारायणपूर, पुढं नारायणपूर दत्त मंदिर. मित्रांनो, या ठिकाणी खूपच असं सुंदर वातावरण झालेलं आहे, एक नंबर. आणि ही बाल्कनी, रूम, बेड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चलो, बाय बाय.